दिवाळीनिमित्त भुमिपुत्र शेतकरी गट शेळगाव यांच्या वतीने 50 संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना फराळांचे वाटप. परंडा तालुक्यातील शेळगाव येथे भुमिपुत्र शेतकरी गट सन 2010ला स्थापन करण्यात आला असून यामध्ये सुरुवातीला 10 शेतकऱ्यांनी गट चालू करून आता 50हून अधिक शेतकरी या गटाला जोडले आहेत. यामध्ये मार्केटिंग संत्रा पिकाचा प्रश्न सुटला असून शेळगाव भागातील शेतकरी समाधानी आहेत. दिवाळीनिमित्ताने दरवर्षीप्रमाणेही यंदा संत्रा बागेच्या 50हून अधिक शेतकऱ्यांना आज 20/10/2025 सोमवार रोजी दीपावलीनिमित्त फराळांचे वाटप करण्यात आले. भरपूर शेतकऱ्यांनी गटाच्या मार्फत संत्रा पिकांची नागपूर संत्रा व्हरायटी रोपे विकत घेऊन भरघोस उत्पन्न शेतकरी घेत आहेत. भूमिपुत्र गटाकडे संत्रा रोपे उपलब्ध असून कोणत्याही शेतकऱ्यांना संत्रा लागवड करायची असेल तर भूमिपुत्र गटाला आवश्यक भेट द्यावी असे आवाहन गटाने केले आहे. तर पाहूया दीपावली निमित्त फराळाचे वाटप कशा प्रकारे केले आहे. Maharashtra Police News 24साठी प्रतिनिधी हारून शेख.